माध्यमातून ते पेट्रोल डिझेलमध्ये मिश्रित करून त्याचा उपयोग वाहनांमध्ये करणं, प्रदूषणमुक्त वाहनं या राज्यामध्ये देशामध्ये निर्माण करणं आणि त्याचबरोबर देशामध्ये इलेक्ट्रिकच्या वाहनं निर्माण करण्याची जी कल्पना कोणी रुजवली असेल तर गडकरी साहेबांच्या मनामध्ये आलं आणि त्यांनी 5 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने का होईना संपूर्ण देशामध्ये जबरदस्त काम सुरू केलेलं आहे. आणि म्हणून एक क्रांतिकारी निर्णय घेणारे एक जबरदस्त नेतृत्व ज्यांच्याकडे आहे, इथेनॉलची निर्मितीचं काम असो, इलेक्ट्रिक वाहनांची निर्मितीचं काम असो, हे क्रांतिकारी निर्णय केंद्रामध्ये कोणी घेत असेल तर गडकरींसारखा नेता नाही मित्र हो, या ठिकाणी मुद्दा मला आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि मग त्यांच्या आज येण्याने आणि ते शृंगारेसारखे आमच्या सहकारी मित्रांसाठी येणं अतिशय महत्त्वाची बाब आहे. आज या ठिकाणी येत असताना मला जरूर सांगितलं पाहिजे मित्र हो, ही निवडणूक एक निवडणूक अशी आहे की ज्या माध्यमातून देशाचं कारभार सोपवण्याची निवडणूक आहे, देशाचं नेतृत्व कोणाकडे सोपवायचं यासाठी निवडणूक आहे. आणि आज आपण पाहतोय गेल्या 10 वर्षामध्ये जे जबरदस्त काम मोदी साहेबांनी केलेलं आहे त्याला तोड नाही आहे. आणि म्हणून मोदींच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करण्याची निवडणूक आहे मित्र हो. आणि त्यामुळे एक एक खासदार, एक एक खास शृंगारेंना मतदान म्हणजे फक्त त्यांनाच नाही तर मोदी साहेबांना मिळणार हे मतदान आहे. 10 वर्षामध्ये जे केलेलं उत्कृष्ट काम आहे, पायाभूत सुविधा आहेत, रेल्वे आहेत, नेटवर्क जाळे आपण ITचं नेटवर्क उभा केलेला आहे, रोजगाराचा त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि आपण पाहतोय परवाच पंतप्रधानांनी भाषणामध्ये उल्लेख केला की ड्रोनचा फायदा, ज्या ड्रोनच्या माध्यमातून एक जबरदस्त क्रांती या देशामध्ये निर्माण होणार आहे की महिलांसाठी विशेषतः ड्रोनच्या माध्यमातून ड्रोन पायलट आपल्याला या देशामध्ये आपल्याला अधिक रोजगार मिळवण्यासाठी द्यायचे आहेत आणि महिलांना सर्वाधिक रोजगार ड्रोन पायलट म्हणून देण्याची कल्पना जर कोणी मांडली असेल तर मोदी साहेबांनी मांडलेली आहे, हे मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यामुळे रोजगाराचा प्रश्न हा सर्वांच्या मनामध्ये आहे, रोजगार मिळाला पाहिजे. मागच्या काही वर्षामध्ये प्रयत्न सरकारने केले, केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून रोजगारासाठी भरपूर प्रयत्न झालेले आहेत. पण आगामी काळामध्ये काय नाविन्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून महिलांना रोजगार, मुलांना रोजगार या सगळ्या करण्याच्या बाबतीमध्ये मित्र हो, हे जबरदस्त कल्पना मोदी साहेबांनी मांडलेली आहे. ही निवडणूक, या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मतदान करत असताना काही समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मला लातूरवासियांना विनंती करायची आहे की जो गैरसमज निर्माण करून घेतला जात आहे त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. मराठा आरक्षणाचा विषय आज सर्वत्र देशामध्ये महाराष्ट्रामध्ये गाजतो याची मला कल्पना आहे. पण मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, एकनाथ शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला, अजित पवारांनी पुढाकार घेतला, माझ्या परीने मी स्वतः लक्ष घातलं, देवेंद्र फडणवीसांनी मदत केली. आणि मला सांगायला अभिमान आहे मित्र हो की 10% आरक्षण हे महाराष्ट्रात लागू झालेलं आहे, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. मागच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस निर्णय रद्द केला, एकनाथ शिंदेंनी पहिलं जे काम केलं असेल तर मागच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने ज्या त्रुटी काढल्या होत्या त्या सगळ्या त्रुटीवर अभ्यास करण्यासाठी एका निवृत्त न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षस्थानी समिती नेमली. शुक्रे समितीने अभ्यास करून मराठा समाज कसा मागासलेला आहे, गरिबी कशी आहे, घरं कशी कच्ची आहेत, शेती कशी कमी झालेली आहे, आत्महत्या कशा वाढत चाललेल्या आहेत, या सगळ्या विषयावर न्यायमूर्ती शुक्रेंनी आपला अहवाल दिला. महाराष्ट्राचं विशेष अधिवेशन मुंबईमध्ये झालं आणि या विशेष अधिवेशनामध्ये 10% आरक्षण देण्याचा निर्णय सर्व पक्षांनी एकमताने पारित केला आणि महाराष्ट्रामध्ये आज 10% आरक्षण लागू झालेलं आहे, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आज गैरसमज निर्माण केला जाते की आरक्षण मिळणं खोटी गोष्ट आहे. आरक्षण लागू झालेलं आहे आणि कुठल्याही कोर्टाने आरक्षणाला स्थगिती दिलेली नाही, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. ज्यांच्याकडे जुने दाखले मिळाले त्याच्याकडे कुणबी उल्लेख आहे, त्यांना सर्वांना कुणबी सर्टिफिकेट देण्यात आलेला आहे. आणि सगळ्या सोयऱ्यांचा जो उल्लेख आहे त्या सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत सुद्धा ज्या काही ऑब्जेक्शन प्राप्त झालेले आहेत त्याची सुनावणी सुरू आहे. ते झाल्यानंतर त्याच्यावरही निर्णय होणार आहे. आचारसंहिता संपल्यावर तेव्हा निर्णय होणार आहे. त्यामुळे हा विषय ज्या पद्धतीने सांगितला जात आहे साफ खोटा आहे. माझ्या मराठा माझ्या मित्रांना विनंती करायची आहे, कृपया गैरसमज करू नका. आपण मी जरांगे पाटलांना स्वतः जालन्यामध्ये भेटलो, त्यांना मी सांगितलं मराठा समाजाचे जे काही उर्वरित प्रश्न असतील तुमचा भाऊ म्हणून मी त्याचा पाठपुरावा करणार आहे, सांगण्याकरता मी तुमच्याकडे आलेलो आहे. तर मुद्दा उल्लेख यासाठी करतोय, मी त्यांनाही भेटलो आणि त्यांनाही विनंती केली, म्हटलं हा प्रश्न आपल्या सर्वांचा आहे, पण राजकारणाचा प्रश्न नाही आहे. हा प्रश्न खऱ्या अर्थाने जो आहे तो प्रश्न सामाजिक प्रश्न आहे आणि सामाजिक प्रश्न म्हणून या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे आणि याचा ज्या पद्धतीने गैरसमज निर्माण करून देण्याचा प्रयत्न होतोय त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे, हे मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. लातूरवासी भाग्यवान आहेत, केंद्रामध्ये भाजपचं सरकार आल्यानंतर रेल्वेची कोच फॅक्टरी जर कोणी काढली असेल तर मोदी साहेबांच्यामुळे या ठिकाणी ही फॅक्टरी निर्माण झाली. आज वंदे भारत एक्सप्रेसचे डबे सुद्धा त्या ठिकाणी निर्माण होण्याकरता काम सुरू झालेलं आहे. रोजगाराचं साधन मोठ्या प्रमाणे लातूरमध्ये उपलब्ध झालेलं आहे. एवढंच नव्हे, या सगळ्या गोष्टी मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, सगळ्या गोष्टी आज मोदी साहेबांनी जी काही कामं केली आहेत, रस्त्याचं जाळं उत्पन्न केलं, विमानसेवा देशावर सर्वत्र सुरू झाले, मराठवाड्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहोत, लातूर सुद्धा जोडलं गेलं पाहिजे आमचा प्रयत्न आहे. एवढंच नाही, गडकरी साहेब मगाशी निलंगेकर साहेबांनी उल्लेख केला, मला हे सांगितलं पाहिजे, लातूर आणि नांदेडचं नातं जुनं आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, आज अर्चना पाटलांच्या माध्यमातून एक नवीन नेतृत्व या ठिकाणी आज त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि म्हणून मला अपेक्षा आहे की नांदेड लातूरची रेल्वे लाईन सुद्धा जी फक्त 100 किलोमीटर आहे, एका तासामध्ये आपण जाऊ शकतो, याकरता सुद्धा निलंगेकर साहेब आपण लक्ष द्या. मला खात्री आहे तुमच्या पुढाकाराने आणि बनसोडींच्या प्रयत्नामुळे मला खात्री आहे जिल्ह्यातले हे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. मला निलंगेकर साहेबांचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे. या भागामध्ये मी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा आलो होतो, यांना पाडण्याकरता आलो होतो, परंतु मी पाहिलं हे नेतृत्व असं जबरदस्त नेतृत्व आहे की जिल्ह्यातील गरीब माणसं पण पोचणारं, काम करणारं, लोकाभिमुख नेतृत्व आहे. आणि बनसोडींचं काय विचारायचं, त्यांचं काम असं जबरदस्त आहे, जेवढी कामं माझ्याकडून करून घेतली मला माहीत नाही किती कामं करून घेतली ते. त्यामुळे ही जोडी म्हणजे निलंगेकर आणि बनसोडे यांची जोडी अशी जोडी जबरदस्त आहे. आगामी काळामध्ये लातूरमध्ये क्रांती घडू शकतात एवढी अशा प्रकारची जबरदस्त जोडी आज आमच्या दोन्ही मित्रांकडून आहे. शृंगारे या ठिकाणचे आमचे खासदार एक भला माणूस म्हणून ओळख आहे. शृंगारे काम करणारे, या भागामध्ये तुमचे प्रश्न लोकसभेत मांडणारे, त्यांची प्रश्नावली पाहिली मी, बऱ्याच प्रश्नावर त्यांनी मुद्दे उपस्थित केले. आणि मला सांगायला अभिमान आहे की एक मागासवर्गीय समाजाचा सच्चा माणूस या ठिकाणी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. अशा नेतृत्वाला आपल्याला संधी द्यायची आहे. मित्रांनो, आपण मागच्या वेळेस शृंगारेला चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं. मला खात्री आहे दर 5 वर्षाला मराठवाड्यामध्ये हा खेळ खंडोबा आपल्या कामाचा नाही आहे. आपण ताकद दिली ना, ही ताकद थेट मोदी साहेबांपर्यंत पोहोचत आहे. हा जो आपण निर्णय घेतला त्याचा फायदा मोदी साहेबांचा आज जे काम केलंय, जे जबरदस्त इमारत उभी केलेली आहे, त्याचा कळस चढवायचं काम मोदी साहेबांच्या माध्यमातून मित्र नक्की होणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला आपला खासदार हा सत्तेमध्ये राहणारा, मोदी साहेबांना साथ देणारा आणि लातूरचा विकास करण्याकरता आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबर आहोत. हे जाहीरपणे या ठिकाणी मित्र मुद्दाम सांगतो, एक ताकदीने त्याच्या मागे आम्ही उभे राहू आणि मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासाकरता मित्र हे सगळे प्रयत्न आपले निश्चित होणार आहेत. विरोधकांकडे मला सांगा, आज गडकरी साहेब बोलणारच आहेत, निलंगेकर बोलले, बनसोडेजी बोलले, कुठे काही व्यक्तिगत आम्ही कोणावर आरोप केले? आमच्याकडे विकासाचा या ठिकाणी रोडमॅप आहे, कामं करायची इच्छाशक्ती आहे, पुढील 5 वर्षाचा कार्यक्रम तयार आहे. 4 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर 5 तारखेपासूनच मराठवाड्यातले सगळे खासदार आम्ही एकत्र आणू आणि मराठवाड्यातल्या महत्त्वाच्या प्रश्नाला न्याय त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. सोयाबीनचा प्रश्न आहे, भाव पडले आहे, देवेंद्रजीने परवा सांगितलं, जो काही फरक त्याच्यामध्ये निर्माण झाला आहे तो राज्य शासन दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं आहे. त्यामुळे तुमच्या प्रश्नाकडे ध्यान देण्याकरता एवढी जबरदस्त टीम लातूरमध्ये असताना दुसरी तिसरीकडे पाहायचं गरज नाही मित्र, मला मुद्दाम आवडून सांगितलं पाहिजे. पण दुसरीकडे आज विरोधक आहेत, अपप्रचार करण्यामध्ये एवढ्या जोराप्रमाणे सुरू झालेला आहे. काय सांगतायत, हे सगळं सरकार त्यांचं जर आलं तर संविधान बदलण्याचं काम हे सरकार करणार आहे. मला इथे बसलेल्या सुज्ञान मतदारांना मुद्दाम विचारायचा आहे, देशामध्ये सर्वोच्च न्यायालय आहे, सुप्रीम कोर्ट आहे, सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतलेला आहे की संविधानाचा गाभा, संविधानाचे मूळ तत्व ही कुठल्याही पक्षाला कोणालाही बदलता येणार नाही, हे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आणि मोदी साहेबांनी खुलासा एक नाही 10 ठिकाणी केला की भाजप कधीही संविधानाच्या विरोधात जाणार नाही, संविधान आम्हाला सर्वोच्च आहे आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश आणि भाजपचे धोरण हे आहे की संविधानाप्रमाणेच आम्ही काम करू, हे मोदी साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आणि त्यामुळे अशा खोट्या प्रचार करून मताचं विभाजन करण्याचा प्रयत्न सुरू आहे, हे मला मुद्दाम या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे. दुसरा अपप्रचार चालला आहे, SC STचं आरक्षण म्हणजे रद्द करणार, यांचं बहुमत आलं आरक्षण रद्द करणार. आज देशाच्या राष्ट्रपती कोण आहेत? देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत, ज्या आदिवासी समाजाच्या आहेत, लक्षात ठेवा. केवळ आदिवासी समाज म्हणून नव्हे तर देशाच्या संविधानाचे रक्षक म्हणून आज द्रौपदी मुर्मू काम करत आहेत. हे असताना आपण विचार तरी करू शकता का, द्रौपदी मुर्मूंच्या सहीशिवाय कुठलाही कायदा पारित होत नाही, कायद्याला मंजुरी दिल्या जात नाही. द्रौपदी मुर्मू आहेत, मोदी साहेब आहेत, कोणाचे आरक्षण रद्द केल्या जाणार नाही, हे 100% या ठिकाणी मला मुद्दाम सांगायचं आहे. ज्याचा गैरसमज मोठ्या प्रमाणात निर्माण करून मताचं विभाजन करण्याचा प्रयत्न हेतू पुरस्कार सुरू आहे राज्यामध्ये, म्हणून याचा उल्लेख मला मुद्दाम या ठिकाणी करायचा आहे. आणि म्हणून मित्र हो, हे सगळे प्रश्न यासाठी उल्लेख केलेला आहे. या सगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून आपल्याला गैरसमज निर्माण करून देऊन आपलं नुकसान करण्याचं काम हे सर्व या ठिकाणी करत आहेत. मला खात्री आहे आज आपल्या जिल्ह्यातून बसवराज पाटील, अर्चनाताई चाकूरकर या सगळ्यांच्या भाजप प्रवेशामुळे एक वेगळी ताकद त्याच्यावर जोडली जाणार आहे, यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. ही सगळी मंडळी आज या ठिकाणी कामाला लागलेली, मला खात्री आहे की शृंगारेंचा विजय चांगल्या मताधिक्याने नक्की नक्की होणार आहे. मित्रो, शेवटी मला एवढंच सांगायचं आहे, नेक इरादा और मेहनत है, नेक इरादा और मेहनत है, नियत भी बिल्कुल सच्ची है. नेक इरादा और मेहनत है, नियत भी बिल्कुल सच्ची है, जनता जनार्दन का आशीर्वाद है, जनता जनार्दन का आशीर्वाद है, जीत भाजपा की पक्की है. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. मित्र हो, या ठिकाणी गडकरींचं स्वागत करतो, शृंगारेजींना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि निलंगेकर साहेब आणि बनसोडेजी आणि त्याच्या नेतृत्वाखाली काम करणारी महायुतीची जेवढी टीम या मंचावर आहे त्या सर्वांच्या शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित मोदी साहेबांचे हात मजबूत करण्याकरता शृंगारेंना कमळ या निशाणीवर आपण बटन दाबा आणि विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. ग्रामीण भारत शहरी भारताशी जोडण्यासाठी स्वर्गीय अटलजींनी सुवर्ण चतुष्कोण योजना आणली आणि भारत विकासाच्या बाबतीमध्ये अग्रेसर त्यांच्या विचाराला अनुसरून गडकरी साहेबांनी केला. खरं तर आईसाठी भगवान शिवजीचं आत्मलिंग आणणारे आपण लंकाधीश पाहिले, आई वडिलाची सेवा करणारा श्रावण बाळ आपण पाहिला, पण आई वडिलाच्या आणि आईच्या शब्दासाठी या महाराष्ट्रातील पंढरपूर, तुळजापूर, देहू आणि आळंदी चार पदरी रस्ते करण्याचं काम आदरणीय गडकरी साहेबांनी केलेलं आहे. टाळ्या वाजून आपण यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. खरं तर लातूरच्या महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा लातूरच्या विरोधकांनी बाजूला हटवला होता, तोही आदरणीय गडकरी साहेबांनी सूचना केली, एक इंचही तो पुतळा तिथून हटला नाही. असं नेतृत्व आदरणीय गडकरी साहेब यांना विनंती करतो की सभेस संबोधित करावं.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माझे मित्र आदरणीय अशोक चव्हाणजी, महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि लातूरचे पालकमंत्री आदरणीय संजय बनसोडे, आपल्या सगळ्यांकरता विकासाचा मुद्दा घेऊन अतिशय कार्यप्रवण आणि कार्याकरता संघर्ष करणारे आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकर, आदरणीय अक्का, आपले उमेदवार सुधाकरराव शृंगारे, आमदार देवराव होळी, माझे जुने सहकारी मित्र आदरणीय गोविंद केंद्रे, आपल्या पक्षात नव्याने आलेल्या सौ अपर्णाताई चाकूरकर, आमदार राजूरकर, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, ज्यावेळी माझा प्रास्ताविकात थोडा परिचय करून देत असताना अटल बिहारी वाजपेयींचा उल्लेख या ठिकाणी झाला. मला एक गोष्ट नमूद करायची आहे की आपल्या देशाच्या इतिहासामध्ये 1947 पासून तर जवळपास 2000 सालापर्यंत आपल्या देशामध्ये कधी आपली जी खेडी आहेत, आपली जी गावं आहेत, त्यांना चांगला रस्ता करण्याचा कधी विचार झाला नव्हता. गावात प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी नव्हतं. गावातले मुलं पावसाळ्यामध्ये शाळेत जाऊ शकत नव्हते. गावामध्ये दूध, फळं, फुलं, भाजीपाला कुठल्याही प्रकारे रस्ता चांगला नसल्यामुळे बाहेर पाठवल्या जाऊ शकत नव्हता. गावं दुःखात होते. अशा वेळी अटल बिहारी वाजपेयींनी मला दिल्लीला बोलावलं. मी त्यावेळी मुंबईमध्ये मंत्री होतो. 55 उड्डाणपूल, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आणि वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्टसारखे प्रोजेक्ट करण्याची मला संधी मिळाली. सुंदरलालजी पटवा ग्रामीण विकास मंत्री होते आणि पहिल्यांदा मी दिल्लीला प्रधानमंत्र्याच्या ऑफिसमध्ये गेलो. अटल बिहारी वाजपेयींनी मला बघितलं, माझ्या पाठीवर हात ठेवला आणि मला त्यांनी मराठीत म्हटलं, नितीन, आता तू महाराष्ट्रात खूप काम केलं, आता थोडं देशात काम कर. आणि मग ते हिंदीत बोलायला लागले आणि त्यांनी मला सांगितलं की तुला मी एक जबाबदारी देणार आहे की हिंदुस्थानमध्ये 6.5 लाख खेडी आहेत, त्या गावात जायला रोड नाही आहे, त्याला जोडणारी योजना तू तयार कर, तुझ्या अध्यक्षतेखाली मी कमिटी अपॉइंट करतोय आणि हे काम तू रिलिजियसली कर, कर्तव्य बुद्धीने कर, कारण हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये हे अतिशय आवश्यक असं काम आहे. अटल बिहारींनी माझ्यावर जबाबदारी दिली. माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार झाली. त्यामध्ये रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, डेप्युटी गव्हर्नर होते, नाबार्डचे चेअरमन होते. माझं वय 36-37 वर्षाचं होतं आणि त्यामध्ये मला अतिशय आनंद आहे की पहिल्यांदी मी 3 महिने खूप परिश्रम केले, मेहनत केली आणि एक रिपोर्ट तयार केला.
तो रिपोर्ट तयार केल्यानंतर मी तो वाजपेयी साहेबांना पोहोचवून दिला आणि ज्यावेळी मी त्यांना हा रिपोर्ट पोहोचवून दिला त्यावेळी मी त्यांना असं सांगितलं की मी याचं नाव प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असं ठेवलेलं आहे. त्यानंतर जवळपास 15 दिवसानंतर लाल किल्ल्यावर डॉक्टर अब्दुल कलाम साहेब यांनी घोषणा केली आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या देशाला मिळाली. माझं भाग्य आहे की या देशातल्या 6.5 लाख गावापैकी आजपर्यंत 4.5 लाखपेक्षा जास्त गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासात जर कोणी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे, याचा मला अभिमान आहे. आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याचं जीवन बदलवणारी योजना बनवण्याचं सौभाग्य माननीय अटल बिहारी वाजपेयींनी मला दिलं. मी ज्यावेळी माझा आता इंटरव्ह्यू अनेक बाहेरच्या विदेशी वाहिनी घेतात तेव्हा एक प्रश्न कॉमन असतो, ते मला विचारतात की तुमच्या आयुष्यात तुम्ही चांगलं काम कोणतं केलं आहे? तर मी पहिल्यांदा उल्लेख करतो की प्रधानमंत्री ग्राम सडक योजना जी हिंदुस्थानमधल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं कल्याण करणारी योजना होती, ही योजना बनवण्याचं सौभाग्य मला मिळालं, हे माझ्या आयुष्यातलं चांगलं काम आहे. दुसरं मी त्यांना सांगायचो की या देशामध्ये मी माझ्या लहानपणी ज्यावेळी रेल्वे स्टेशनवरून माझ्या घरून रेल्वे स्टेशनवर आईबरोबर बहिणीबरोबर जायचो तेव्हा सायकल रिक्षा होता, तुमच्याही गावात असेल त्या काळी. त्या रिक्षाला एक समोर पाटी होती, त्या पाटीवर मी बसायचो आणि आमच्या महाल भागातून जेव्हा टिळक पुतळ्यावर एक चढाव होता तो चढायचा, त्यावेळी तो रिक्षेवाला त्याच्या अंगातून घाम निघायचा, बिचारा चढवू शकत नव्हता. मी पटकन रिक्षातून उडी मारायचो आणि तो मोठी मेहनत करत करत तो रिक्षा चढवायचा आणि मी स्टेशनवर यायचो. तेव्हा ती मोठं शोषण आहे. 1.5 कोटी लोक ज्यांचं शोषण या देशात <clears throat> सुरू होतं. आणि बंगालमध्ये आणि झारखंडमध्ये तर अशी प्रथा होती की रिक्षा सायकल रिक्षा नव्हता, तर माणूस जसं बैलावर जू घेतात तसं रिक्षाचं जू आपल्या खांद्यावर घ्यायचा, दोन माणसं बसायचे आणि त्याला खिचण्याचं काम करायचं. एवढं अमानवीय प्रथा होती. मी 2014मध्ये मंत्री झालो, सेक्रेटरींना बोलावलं आणि मी त्यांना सांगितलं की प्रथा आपल्याला बंद करायची आहे.
IIT वाल्यांना बोलावलं, मेकॅनाइज ड्रिव्हन ई रिक्षा त्याला मान्यता दिली. आणि मला अतिशय आनंद आहे, ही योजना मी जेव्हा तयार केली त्यानंतर आज हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये 1.5 कोटी लोक जे हातठेला ढकलत होते, जे छातीवर पाठीवर 1 क्विंटलचं बोरं घेऊन उचलायचे, जे माणसांना सायकल रिक्षामध्ये किंवा खांद्यावर घेऊन वाहण्याचं काम करायचे, ते सगळे लोक या मानवी शोषणातून मुक्त झाले. आणि आज देशात कुठेही सायकल रिक्षा दिसत नाही, हातठेला दिसत नाही. आज यात क्रांती झाली. आणि या 1.5 कोटी लोकांपैकी 70% लोक हे मुस्लिम समाजातले आणि दलित समाजातले होते, जे आज सन्मानाने जगत आहे. हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात चांगलं काम झालं असं मी सगळ्यांना सांगतो. माझ्या बांधवांनो, बहिणींनो, 1947 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. मी कोणावर टीका नाही करत, पण आपली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी जर बदलवायची असेल, गावं समृद्ध संपन्न करायची असेल आणि खऱ्या अर्थाने गावामध्ये शेतकऱ्याला, शेतमजुराला सन्मानाने जगावं असं वाटत असेल तर भारत सरकारची आणि राज्य सरकारची धोरणं अवलंबून आहे. मी आपल्याला एकच विनंती करतो की 47 साली अनेक रस्ते, अनेक मोठे मोठे उद्योग पंडित नेहरूजींनी त्या काळामध्ये मांडली, सुरू केली. त्यांच्यासमोर रशियाचं आणि या सगळ्या याच्यामध्ये गावाकडे दुर्लक्ष झालं. महात्मा गांधी नेहमी म्हणायचे की भारत हा गावात राहतो, पण आपल्या सगळ्यांचं दुर्भाग्य आहे की गावात चांगली शाळा नव्हती. शाळा असेल तर बिल्डिंग नव्हती, बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते, बिल्डिंग आणि शिक्षक होते तर विद्यार्थी नव्हते, आणि तिन्ही होती तर शिक्षण नव्हतं. गावामध्ये जायला रस्ता नव्हता, गावामध्ये प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी नव्हतं, गावामधल्या शेतकऱ्याच्या मालाला किंमत नव्हती, शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग नव्हते. आणि त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला की हळूहळू लोक गावं सोडायला लागली. दिल्ली, मुंबई, कलकत्ता, पुणे, हैदराबाद, मँगलोर, बंगलोर या शहराची लोकसंख्या 30-40% वाढली. उस्मानाबाद, बीड या गावातले गरीबातले मुलं नोकऱ्या करण्याकरता शहर बांधलं. महात्मा गांधी म्हणत होते की 90%